तीन अपत्य कुपोषणाने मरत असतील, दर दर पंधरा दिवसांनी आमची एक भगिनी पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पडत असेल तर कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे. आजही रोजगारासाठी तलासे डहाणूच्या बांधवांना बाजूला वापीला जावं लागत असेल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये रुग्णालय नसल्याने सेलवास, वापी किंवा मुंबईच्या महागड्या रुग्णालयामध्ये जर आमच्या बांधवांना जायला लागत असेल तर या व्यवस्था आणण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी पहिल्यांदा बदलला पाहिजे. आणि जो उद्या भ्रष्टाचार सोडून फक्त आणि फक्त समाजाची सेवा करणारा, ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं होतं तर लो लोकशाहीतील लोकप्रतिनिधी सेवा करणारे आहेत, त्या दृष्टीने लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी कल्पेश भावर या आमच्या उमेदवाराचं नाव आज जाहीर केलेलं आहे.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Palghar Loksabha निवडणुकीत आता नवीन ट्विस्ट आले, कारण या जागेवरती आता चौरंगी लढत होणार आहे. काही दिवसांपूर्वीच महाविकास आघाडीने Bharti Kamadi यांना मैदानात उतरवलं. बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराचा अजून ठरेना, भारतीय जनता पार्टीचं राजेंद्र गावितांबरोबर जमेना. असा असताना या निवडणुकीत आता नवीन ट्विस्ट आलेला आहे, ते म्हणजे जिजाऊ संघटनेच्या Nilesh सांबरेने जिजाऊ विकास पक्षातर्फे कल्पेश भावर यांना Palghar LokSabha निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेला आहे. पाहूया या दरम्यान Nilesh Sambare यांनी पत्रकार परिषद घेतली. पाहूया या दरम्यान Nilesh Sambare नेमकं काय म्हणाले.
संवाद घेतलाय, काय घोषणा केली आपण?
आज आपण पालघर लोकसभेची घोषणा केलेली आहे. तर जर लोकप्रतिनिधी सेवा करण्या सोडून जर फक्त स्वतःपुरतीच बघत असतील तर आमच्या पालघर जिल्ह्यातील जनतेने किती दिवस उपेक्षित राहायचं, लोकशाहीपासून लांब राहायचं. आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे झालेत, आमचा जिल्हा विभाजन होऊन दहा वर्षे होऊन गेलेले आहेत. आजही दररोज जर तीन अपत्य कुपोषणाने मरत असतील, दर दर पंधरा दिवसांनी आमची एक भगिनी पोटातल्या बाळासहित मृत्युमुखी पडत असेल तर कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे. आजही रोजगारासाठी तलासे डहाणूच्या बांधवांना बाजूला वापीला जावं लागत असेल, कुठल्याही जिल्ह्यामध्ये रुग्णालय नसल्याने सेलवास, वापी किंवा मुंबईच्या महागड्या रुग्णालयामध्ये जर आमच्या बांधवांना जायला लागत असेल तर या व्यवस्था आणण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी पहिल्यांदा बदलला पाहिजे. आणि जो उद्या भ्रष्टाचार सोडून फक्त आणि फक्त समाजाची सेवा करणारा, ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं होतं तर लो लोकशाहीतील लोकप्रतिनिधी सेवा करणारे आहेत, त्या दृष्टीने लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी कल्पेश भावर या आमच्या उमेदवाराचं नाव आज जाहीर केलेलं आहे.
काय मुद्दे असणार आहे लोकसभा निवडणुकीत? तुम्ही काय काय तुमचा काय वचननामा असणार आहे निवडणुकीत?
आमचा वचननामा म्हणजे पहिल्यांदा पंधरा वर्षात केलेलं भरीव काम, काय एक चांगलं एकशे तीस खाटाचं रुग्णालय, पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत, अठरा अठरा रुग्णवाहिका आहेत आणि जी दिवस रात्र समाजाची सेवा सुरू आहे. काही इयत्ता नववी पासून J double E NEET classes ची सुरुवात करणारी देशातील पहिली आपली सीबीएसई शाळा आहे, जिथनं अधिकारी घडले पाहिजेत. आज हजारोच्या संख्येने अधिकारी प्रशासनामध्ये नोकरीला लागलेले आहेत. प्रशासनाला बदलण्यासाठी आपण आपले नवीन अधिकारी तयार केले पाहिजेत. आपली मुलं कुपोषण थांबवण्यासाठी डॉक्टर झाले पाहिजेत. आपल्याकडे पैसे येण्यासाठी, गरिबी दूर जाण्यासाठी आपली मुलं ही I I टीला गेले पाहिजेत. हे विशेषतः शिक्षण, आरोग्य, रोजगाराचे मुद्दे आमचे असतील, महिला सक्षमीकरणाचे असतील. ज्या महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली लाखो महिलांना जिजाऊच्या मार्फत शिवण क्लासेस, ब्युटी पार्लर क्लासेस, जेवण बनवण्याचे क्लासेस, मेहंदी क्लासेस, अगदी घरगुती बनवणारे प्रसाद हे असतात, महिलांचे लागणारे अलंकार असतात, शॅम्पू असतात, साबण असतात, हे बनवण्याचे कोर्सेस दिले जातात, रिक्षा चालवण्यात जातात, त्याच्यातूनही महिलांनाही उभं करण्याचं काम आपली जिजाऊ करते.
वाढवण बंदर संदर्भात आपली काय भूमिका असेल?
समाजाच्या बरोबर आम्ही असू. समाजाचा विरोध असेल मच्छीमारांचा तर पहिला विरोध आमचाही असेल आणि नुसता दाखवण्यापुरती नसेल तर अगदी हृदयापासून असेल. ज्याप्रमाणे देहेरच्या धरणाच्या बाबत आदिवासी बांधवांबरोबर आम्ही आहोत, तर अगदी हायकोर्ट, भिवंडी कोर्ट, ठाणा कोर्ट, माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय आदिवासी विकास आयोग या सर्वांकडे जसे आम्ही तक्रारी करतोय किंवा केसेस दाखल केलेले आहेत, त्याप्रमाणे वाढवणमध्येही जर नागरिकांचा, स्थानिकांचा विरोध असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर असू.
तीन पक्षांचं आव्हान आहे आपल्या समोर, या आव्हानाला आपण कसे समोर जाणार?
तीन पक्षांचे किती रुग्णालय आहेत, किती शाळा आहेत, या सगळ्या गोष्टी बघाव्यात आणि सर्वच पक्षांचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत. एवढा आम्हाला नक्कीच विश्वास आहे की ज्यांना जिजाऊचं काम माहिती आहे ते प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार हा आपल्या बरोबर आहे. आम्ही बोलतोय, काल भिवंडीतही सांगितलं, आजही सांगतो, ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊ बघितले, जिजाऊची माहिती, तो प्रत्येक मतदार आपल्या बरोबर. त्याच्यामुळे आम्हाला आव्हान काहीच नाही. आम्हाला थोडंच काय मंत्री होऊन ना कुठे युरिया विकायचा आहे कंपनीमध्ये का कुठल्या कंपनीकडून हप्ते घ्यायचे.
ग्रामीण भागाचा म्हणायला झाला तर शहरी भागामध्ये जो वसई विरारचा पट्टा येतो त्या वसई विरारच्या पट्ट्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे प्रचार करणार? कारण वसई विरारमध्ये ज्यांचा दबदबा आहे त्यांनी अजून त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे, मग तुमची भूमिका तिथे काय असणार?
असं काय दबदबा नाही, इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे मांडवली करत असतील त्याच्यामुळे माहिती नाही, परंतु आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत जिजाऊचं जे पंधरा वर्षातील काम आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मतदार सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, नक्कीच आमच्या बरोबर असेल, आम्हाला खात्री आहे.
Palghar LokSabha निवडणुकीत आता चौरंगी लढत होणार. जिजाऊ विकास पक्षातर्फे Nilesh Sambare यांनी कल्पेश भावर यांना या रिंगणात उतरवलेला आहे. असा असताना कल्पेश भावर कोणाचं समीकरण बिघडवणार? कधी ठरणार बहुजन विकास आघाडीचा उमेदवार? कधी जमणार भारतीय जनता पार्टीचं राजेंद्र गावितांबरोबर? Nilesh सांबरेंच्या या खेळीमुळे तिन्ही पक्षांची गोची झालेली आपल्याला दिसते. असं असताना येणाऱ्या काळामध्ये कल्पेश भावर हे वसई विरारमध्ये कशा प्रकारे प्रचार करतील या सगळ्या गोष्टींचा खुलासा Nilesh सांबरेंनी केला. असा असताना Nilesh Sambare यांचे लाभार्थ्यांची जी मतं आहेत ती त्यांना मिळणारच.
आता हे पाहण्यासारखं ठरेल की Nilesh Sambare वसई विरार शहरामध्ये कशा प्रकारे प्रचार करणार, Nilesh Sambare वसई विरारमध्ये कशा प्रकारे कामाला लागणार. या सर्व विषयावरती आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top ten Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पालघरच्या राजकारणातील प्रत्येक अपडेट आम्ही आपल्याला पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.